मी जुन्नर कॉलेजला होतो ना, आरवीला माझं बालपण गेलं मामाच्या गावात, आणि मी तिथं एस टी स्टँड उभा राहायचो. मग इकडनं नारायणगावातली काही मुलं जुन्नरला एक तसं आहे मुलांसाठी एक शाळा काहीतरी, तर ते एस टीत मला ती मुलं भेटायची. नंतर मग मला ऍक्टिंग मध्येच करिअर करायचं होतं, म्हणून मी म्हटलं गावाकडे ते शक्य नाही. मग मी बारावीला झाल्यानंतर मॉडर्न कॉलेजला ऍडमिशन घेतलं. आकुर्डीला राहायचो, तिथून ट्रेननी शिवाजीनगरला आलो. तिथं परत खूप मोठी शाळा आहे वाटते तिथं जवळपास कुठंतरी, तिथं ती सगळी मुलं भेटायची, मुलं मुली, ते त्यांच्या हातवर, हा ते बऱ्याच वेळा बघण्यात आला ना, मग ते कुठंतरी मनात रुजलं की त्यांच्यासाठी केलं पाहिजे काहीतरी, एक विषय तिथून मिळाला एक,
हे कायम हे असं बघण्यात.
छान.
आणि तो तेव्हाच यायला पाहिजे होता खरं, पण काय आता
नाही, छान विषय मांडला.
नाही, लेट पण थेट होईल ना सगळं, असं नाही काही, लेट पण थेट होईल.
<laughs> सगळ्यांना.
मी गुरुवारी पिक्चर बघायला आलो होतो आणि ज्यावेळेस मी पिक्चर बघितला ना, मला तो सगळ्या गोष्टी आपल्याशी रिलेटेड वाटल्या त्यावेळी.
हा, येस येस.
हो
आपल्या रिलेटेड.
ते घर, ते गाव, ते सगळं आपल्याला आहे ना.
मी पण ते असं तुम्ही खेळत होते गाडीवरच उभं राहून, मला माझं लहानपण
हो
टीएमएटी आणि
आठवलं मी तिकडे गेले.
सगळं केलं आपण ते.
टीएमएटी पण आणि
हो,
हा, ती एम ई टी होती माझ्याकडे, आमच्याकडे पण होती, माझ्या फ्रेंडकडे एम ई टी, ती बसायची, आम्ही चालवायचो.
पहिली गाडी आम्ही शिकवली. एमएटी सगळ्यात जुनी गाडी.
मला सगळं आठवलं असं छान.
नाही नाही, तुमची जी मैत्री आहे ना ती
ते सारवायचं घर
तेव्हा ऍक्टिव्हा नव्हती.
मैत्रीण आहे. इकडे मुलाला पुढे
आमच्या आईचं पण सारवायचं घर.
अर्ध्या ह्याच्यातच आमच्या डोळ्यात पाणी
हो.
तू तू
आलंय सगळ्यांच्या, एवढं मेन आहे हे, म्हणजे जिंकले.
तुमची जशी मैत्री दाखवली ना तसं आम्ही दोघी, मी
हा, तशी आमची मैत्री.
<laughs>
बी एड ला आणि हा आणि बी एड नंतर ही गेली पुण्याला, मी गावी खोडदला, माझं माहेर आहे खोडद वायफळ.
कंदील वगैरे आम्ही सगळं एकदम लहानपणी बघितलेले.
हा हा
म्हणजे आता तो सीन बघताना तो जेव्हा मुंबईला निघाला ना तेव्हा ती म्हणाली
आणि ते ही आणि त्यावेळेस
हा,
तेव्हा गेली.
आहे ना हर्षल भाऊ, त्यावेळेस ही मुलं अशी होती की या अशा व्यंग मुलांना म्हणजे की स्पेशल चाइल्डला ते लोक
बरं,
सगळेजण त्रास,
असे त्रास द्यायचे
त्रास द्यायचे तेव्हा
त्रास द्यायचा.
असे होते. आणि आम्ही पण पाहायचं, पण
खेळणं खेळणं त्यांचं
खेळणं.
आम्हाला आपण लहान होतो ना, आपल्याला काही बोलता नाही यायचं. आता आपण लगेच असं बोलू शकतो असं, पण छान
बरोबर.
काल ते एक ताई आल्या होत्या, त्यांचा मुलगा तसंच होतं, त्याला ऐकायला आणि बोलता येत नव्हतं.
आवडला विषय. हा,
त्यांनी पण ते प्रॉब्लेम्स ते एकदम ते असं भावूक झाले होते ना, त्यांच्या मुलाला किती फेस करावं लागतं, त्या सगळ्या
हो,
हम्म
तेच झालं.
गोष्टी त्यांच्या समोर असतात.
तो पण आहे एक.
वाटलं. बरोबर आहे.
आणि गरिबीच त्यांनी इन्सान दाखवलं की आई अं,
माझ्या भावाचा मुलगा पण बोलताना येते, ऐकायला येते, तर आईला आणलंय मी, आई रडतीये आता.
ऐकायला येतं पण बोलता येत नाही.
हो.
आता मला कधी कधी असे प्रश्न विचारले गेले, असं कसं होऊ शकतं, ऐकायला येते पण बोलता येत नाही.
दोन्ही कसं काय? हा
येतंय असं
तर हा प्रूफ आहे की असं पण असतं.
हो, होत.
बरोबर.
म्हणजे जे समीक्षक बोलतात की असं कसं होऊ शकतं, तर त्यांच्यासाठी
नाही, ते जन्मतःच असतं ना, त्यांना दोन्ही असतं.
मग मला पण ही शंका आता बघताना वाटलं, ते
नाही. आता हे जे यांचं
ऐकायला नाही आलं की बोलू
वाटलं मला.
आयुष यांना माहिती ना, आयुष म्हणजे
पण नाही शकत. पण काहींचे कान
हा, नाही नाही,
त्यांनी
चांगले असतात, फक्त जिभेचा प्रॉब्लेम असतो.
हे यांचं जे कॅरेक्टर आहे ना,
हा मोस्टली कसं असतं, ऐकायला येत नाही म्हणून बोलता येत नाही, पण काहींना ऐकायला येऊ शकतं पण बोलता येऊ शकत नाही, असं पण केसेस आहेत.
म्हणून बोलता येत नाही, त्याच्या कानावरच काय पडत नाही म्हणून.
म्हणजे तो असा हावभाव पण नाही करत आता, तुम्ही जसं केले.
बरोबर आहे.
हा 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 तो पण प्रश्न मला काहींनी
हा.
हा, बरोबर आहे. हा,
विचारला होता की तो असं असं का करून बोलतो, तो ती साईन लँग्वेज असती ती का वापरत नाही, मुळात त्याला ते शिक्षणच दिले नाहीये.
शिकायला लागतं.
माहीतच नाहीये काही.
म्हणजे असे काही जर पोरकट प्रश्न विचारले जात असतील तर त्यांना हे उत्तर आहे की या फिल्म मधनं की प्रत्येक गोष्ट तुम्ही
आणि तो त्याच्यामधला त्याचा म्हणजे त्या मुलाचा आ आहे ना, तो त्या आ मध्ये कितीतरी अर्थ भाग आहे की तो आ म्हणतो ना तेव्हा लगेच सगळं समजतं पटापट पटापट.
झिरो ता झाला.
की त्या आमध्ये त्या मुलाला काय म्हणायचं.
बरोबर.
काय म्हणायचंय,
एकदम मस्त, छान वाटतं.
खूप म्हणजे भूमिका खूप छान निभावली.
म्हणजे कायम सहवासात आहेत त्यांना समजतं.
हा नाही, आता पहिल्या वेळेस आम्ही दोन तीन वेळ पहिल्या वेळेस गेलो ना, काय पिक्चर काही कळतच नाही बाबा,
कारण गावाकडला एखादा न बोलणारा मुलगा असंच व्यक्त होतो.
नाही,
काय पिक्चर काय.
<laughs>
ते मला तिथून लक्षात आला तो त्यांनी बाहेर आल्यानंतर काय सांगितलं
दोन तीन दहा मिनिटं झाले आणि मग समजायला लागला पिक्चर असं.
बरोबर
योगेश सरांनी की सर भाऊ असे असे प्रॉब्लेम आहेत की ते लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही. मी म्हटलं हा पिक्चर तर पोहोचणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यावेळेस मग आपण त्यावेळेस हे प्लॅन केला की आपण स्वतःहून दाखवू सर्वांना, कारण हे नारायणगाव सगळ्यांना दिसलंच पाहिजे.
नाही, खूप छान. आज ते आपलं खूप कमी वेळात झालं, नाही तर थिएटर फुल झालं असतं.
हम्म.
हा असं म्हणजे आमचं जरा थोडं नियोजनाचं चुकलं, तर
बरोबर.
आणि ते आहेच, पण तुमच्या
आणलं
तसं आम्ही आम्ही तर उद्या येणार होतो, मग आमच्या सुना आम्ही उद्या येणार.
माध्यमातून सांगून सगळ्यांना सांगून तुम्ही
यांना फोन केला
माझी
आवर्जून पाठवा.
अचानक हे झालं म्हणून आज.
सुनबाई एअरफोर्सच्या मुकबधीर मुलांना शिकवायला आहे पुण्यात
वहिनींची पोरगी पण इथे घेतात.
वा.
विमानतळावर आहे ना हो?
हा,
तर ती म्हणजे खूप खूप प्रेमळ आहे.
हा हा हा.
त्यांच्याशी तसंच बोलावं लागतं ना.
हा, म्हणजे असं
टीचरही तसेच पाहिजे ना त्यांना,
बरोबर.
ती मुलं ती तशीच आहे.
ओरडून नाही जमत. हळवे असतात ती मुलं शेवटी.
हवे लोकांना त्याचं दुःख कळतं आणि नाही, पण त्याच्यातली ती हिरोईन पण छान आहे.
हो.
खरंच छान.
हा
छान.
मेकअप नाही, काही नाही आणि मस्त.
जिवंत जिवंत अभिनय केलाय.
जीवन.
मेकअप
आणि गरिबीतलं प्रेम,
ती अं, सुसगावची, सुसगावची आहे तर
हा का?
गरिबीतलं प्रेम.
पुण्याची.
छान केलेलं आहे.
तब्येत पण तशी दाखवली असं
हो.
छान आहे ड्रेसिंग पण तसंच आहे, छान.
सिंपल.
आता जर पुन्हा काही पिक्चर बघायचा असेल तर आम्हाला
आता पुढे काय आहे याची
ते बघू आपण
सगळ्यांना
उत्सुकता आहे.
आता.
पुढे काय बघतो आता
पिक्चर मध्ये,
नक्की घेतो.
आणि मग अजून काहीतरी चला
हा, मला मला चला आईचा बीचा खतरनाक कुठल्याही रोल द्या.
हा, आम्हाला काहीतरी पार्ट दिला ना तर आम्ही करू शकतो.
हो,
हो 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 नक्की.
Yogesh sir done done.
माझा अगस्त्य ना, हॅलो सर, एक सांगते,
डन डन. काय आपल्याला कलाकार मिळाले आपल्याला.
नाही खरंच आहे.
माझा मुलगा आहे ना अगस्त्य, नाळ टू मध्ये,
आपली घरातली माणसं मग यार.
हा, तर बघा डान्स ग्रुप आहे नेपाळमध्ये आमचा.
आणि आता त्यांचं चाइल्ड हे पुरस्कार मिळाले ना, तेव्हा आता ते जातील मग घ्यायला.
हा हा. नॅशनल अवॉर्ड मिळालाय, बरोबर.
हिचा मुलगा पण आहे.
हा म्हणजे वाजगे आळीत, आमच्या आळीतले भरपूर आहेत, जुन्नर तालुक्यातले भरपूर लोक आहेत नाळमध्ये, नाळ टू मध्ये.
मुलं आहे. बरोबर. हा, ते इकडंच शूट झालंय आपल्या भागात म्हणून.
हा इथे नाणे घाट आणि तिकडे सगळीकडे.
बरोबर.
तर आता त्यांना तो पुरस्कार मिळाला ना, मग सगळे हॅपी आहेत की आम्हाला कधी बोलवणार, पण ऍक्च्युली ते नाही बोलवणार, पण हे लोकच जाणार भेटायला.
बरोबर. हा. येस.